तर मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर मित्रांनो, मी गेलतो आज शाळेला. तर आता पेपर सुरू झालेत म्हणून मी शाळेला गेलतो. तुम्ही मला सारखे कमेंट करत जाई, शाळेला जातो की नाही, शाळेला जातो की नाही. तर मी शाळेला गेलतो आणि शाळेला गेल्याच्या नंतर माझ्या दीदीने एक व्हिडिओ शूट केलेला आहे कोंबड्यांचा. तर ते व्हिडिओ तुम्हाला आता दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शॉर्ट पर्यंत बघा बरं का, आणि कुठं स्किप करू नका, लास्ट पर्यंत बघा. माझ्या ताईने भरपूर मेहनतीने व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा बरं का.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ह्या आहेत माझ्या गावरान कोंबड्या. हा बघा, हा इथं कोंबडा आहे आणि हे छोटे पिल्ले कोंबड्या उन्हाच्या बसल्यात घरात. आणि हे इकडे बघा, माझा कुत्रा दाखवतो तुम्हाला, त्याचं नाव आहे मोत्या. हे बघा मित्रांनो, त्याच्या अंगावर सुद्धा माझ्या कोंबड्या जातात तरी सुद्धा ते काही करत नाही त्यांना. मोत्या मोत्या उठ उठ, छ छ छ छ. बघा मित्रांनो, तरी ते उन्हाचा झोपलाय मित्रांनो. तर घार आली तरी ते कोंबड्यांना नेऊ देत नाही अजिबात. असं कोंबड्यासोबत राहतो नेहमी, शेळ्यासोबत राहतो. बघा ह्या इकडे साऱ्या खूप साऱ्या कोंबड्या आहेत, 50 एक कोंबड्या आहेत मित्रांनो सर्व. बघा इथं दोन पिल्ले, पिल्ल्याच्या अंगावर सुद्धा जातात मित्रांनो. शेळ्या सुद्धा त्या कोंबड्यांना काही करू नाही माझ्या. बघा ही टिकली आहे, टिकली शेळी आहे मित्रांनो ही. बघा इकडं अजून पिल्ले दाखवतो छोटे कोंबडीचे, तर बघू शकता तुम्ही हे इकडे छोटे पिल्ले आहेत मित्रांनो. आता त्याच्या आईनं, त्याची आई आलेली आहे अंड्यावर आणि ती अंडे द्यायला लागली, त्याच्यामुळं तिनं सोडून दिलेलं आहे पिल्लांना. तर ते सगळे सोबत राहतात, बहीण भाऊ आहेत त्याच्यामध्ये. अजून ओळखायला येत नाहीत मित्रांनो कोंबडा आहे का कोंबडी. बघा 4-5 आहेत मित्रांनो. हे इकडे एक आहे, ही तांबडी शेळी आहे. आणि इकडे बघा अजून दाखवतो तुम्हाला. हा बघा मित्रांनो, हा आहे आमचा लागवडीचा बोकड. हे बघा मित्रांनो, इकडे पण छोटे छोटे पिल्ले आहेत कोंबडीचे, बघू शकता तुम्ही. माझी शेळी एक मोकळी आहे मित्रांनो बाहेर. काळी बघा मित्रांनो कशी बघते. बघा ही एक कोंबडी. भरपूर कोंबड्या आहेत मित्रांनो. तुम्ही कोणता व्यवसाय करता ते सांगा. आम्ही तर शेळी पालन कोंबडी पालन करत असतो. बघा उन्हाच्या कोंबड्या साऱ्या घरामध्ये बसलेल्या आहेत आणि त्यांना सकाळ संध्याकाळ 2 टाइम खाण्यासाठी सोडलं जातं मित्रांनो. बघू शकता तुम्ही, इकडं पाणी ठेवलेलं आहे, इकडं पाणी पितायत काही. आणि इकडं बघा मित्रांनो, छोट्या पिल्ल्यावाले, तुम्हाला छोट्या पिल्ल्यावाल्या दाखवतो, वेगळे आहेत. बघा हे पाणी पितायत. इकडे बघा मित्रांनो, इकडे 2 कोंबड्या आहेत, त्याचे छोटे छोटे पिल्ले आहेत. आणि हे बघा कोंबडा, त्यांचे पिल्ले आणि त्या किती छान बसलेले आहेत गारव्याला. हे बघा गवताचं घर आहे त्यांचं. आता मी इकडे आलो म्हणून माझ्या साऱ्या कोंबड्या माझ्या मागं मागं आल्या. बघा मित्रांनो, हे बघा, बघू शकता तुम्ही हे कोंबडा. कोंबडे पण भरपूर आहेत मित्रांनो, 9-10 कोंबडे आहेत माझ्या कोंबड्यामध्ये. बघू शकता त्या पिल्ल्यावाल्या ह्या कोंबड्या मारतात म्हणून तिकडे पलीकडे गेलेल्या आहेत. बघा घार आली की असं मानावरी करून कॉर कॉर करतात. बघा त्यांना घारीचा चहाळ लागलेला आहे कुठेतरी, त्याच्यामुळे त्या तसे करतात मित्रांनो. पिल्ल्यावाल्या तर जास्त करतात, कारण त्यांना वाटतं की माझे पिल्ले आता घार नेती म्हणून त्या तशा करतात. बघू शकता तुम्ही ती पिल्ल्यावाली कशी करते, बघू शकता.
बघा मित्रांनो, घर गवताचं आहे. गवताचं असल्यामुळे त्यांना ऊन अजिबात लागत नाही, गार राहतं नेहमी, त्याच्यामुळे त्या याच्यामध्ये राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
माझ्या ताईचा व्हिडिओ पूर्ण बघून झाला असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडलं की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.